Avchitwadi.
हो दराई.
काय?
काय म्हणजे डबा?
कशाला?
कामाला जायचं नाही का?
नाही, मला लय कंटाळा आला, आज नाही जाणार मी कामाला.
आता ग बाया, अहो मी डबा केलाय पहाटे उठून.
अहो केला, पण आता माझ्या सगळं अंग दुखते फार, आजच्या दिवस नको, जाऊ दे ना.
हा अंग दुखतंय, उठायला उठला 8 वाजता, नाश्ता केला, चहा प्याला, सगळं झालं, मग आता सुचतंय वय की मी कामाला जाणार नाही. पहाटे 5 वाजता उठून डबा केलाय नवरा कामाला जायचं म्हणून. ते काय मला सांगायचं नाही, कामाला गपगुणा निघायचं.
ए, मी नाही जाणार आजचे दिवस.
अहो उद्या बाजार आहे हो, आठवडी बाजार. आज एक दिवस भरला तर उद्या आठवड्याचे पैसे तरी येतील. जावा ना जरा एक दिवस, काय फरक पडतोय?
4 दिवस भरलेत ना माझे.
4 दिवस भरले म्हणजे काय तुम्ही कौतुक करता का? अहो 8 दिवस भरत्यात तेव्हा घर चालतंय आठवडा, कळलं का?
तू आहे ना मला आजची काहीतरी करून कामाला पाठवणार आहे. चल पाणी आण मला, जा.
पाणी आण, पाणी प्यायचं आणि गप निघायचं नाटक का?
अरे जातो ना मार, आणि पाणी तर आणशील का नाही? पाणी पाहिजे.
हा आणते. उपकारच करताय का आम्हाला जाऊन माझ्यावरती? हा अरे देवा, कुठे गेला हा माणूस? लावला मला चुना. आता तर बघतेच मी कुठं इथे. हे शोधतेच आता, त्याशिवाय ना माणूस हे करायचा. अरे डबा राहिला, तो डबा घेऊनच फिरते, दिसला तर द्यायला येईन डबा.
deputy, हे काम झालं पाहिजे बरं का आता.
तू लक्ष देत जाय रे जराशी थोडं ग्रामपंचायत कर.
लय दिवस झाले होतं पेंडिंग पडले.
हं.
बाबो, पाहिलं का, रुपा वहिनी सुद्धा कामाला जायला लागल्या deputy. आता तुमच्या बंगल्याच्या वर बंगला होतोय आता जाल्याचा.
अरे होईन त्यांचं बी घरकुल आता जा.
हा अहो deputy, असे मित्र असल्यावर हाय ते घर पण आम्हाला राहायचं नाही.
हा.
आता मी काय केलं आता? चांगलं तर बोललो.
नाही नाही रुपाताई, ते बी चांगला आहे. त्यांनी मला घरकुलासाठी तगादा लावला होता तुमच्या.
हा.
कुठं चालले डबा घेऊन? कुठं जाताय कामाला?
कुठं कामाला जाते हे माया नवरा नुसता मला नाचवत असतो दिवस रात्र. आता काय केलं, कामाला जायचं म्हणून पहाटे 5 वाजता उठून डबा बनवून घेतला. हा खाल्लं पिल्लं निवांत बसले, मग म्हणतात मला लय आळस आलाय, मला कामाला जावं वाटतंय, माझं अंग दुखायला लागले. आता उद्या आठवडी बाजार आहे, चांगले येतील म्हणलं आठवड्याचे पैसे तर माणूस 4 दिवसच कामाला गेलाय. हा
त्याचं तसंच आहे, 4-5 दिवस काम केलं ना मला माहिती आहे. चांग त्याच्या अंगात येतं 5व्या दिवशी, आणि अंगात आलं का ते जेव्हा उतारा मारीन औषध घेईन तेव्हा त्याच्या अंगातला जातं, मग परत 3 दिवस कामाला जात नाही.
होय, कुठे गेलाय मग तू?
हा मग त्या ए
भेटला असतो त्याला.
त्यांनाच शोधते मी.
असं आहे होय.
मला म्हणले पाणी आण, पाणी आणाय गेले आणि कुठं माणूस गायब झाला काय माहिती, डबा घेऊन फिरते कामाला पाठवायसाठी.
हो.
असन तिकडे बघा कुठंतरी असेल.
दिसलं का तुम्हाला ते?
नाही हो, आम्ही deputy सोबत आहे सकाळपासून.
नाही नाही आम्हाला नाही दिसला, आम्हाला नाही दिसला.
नाही ना.
हा आता विश्वास ठेवते कारण की deputy आहेत ते खोटं नाही बोलणार, तुम्ही खोटरडे आहेत.
नाही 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 माझ्या संगत आला यो, यो माझ्या संगत बघा तिकडं. हा कशाला उगाच झंझट वाढून घेते रे तो.
हा.
नाही दिसला तर नाही दिसला.
आयला झाल्या ही बायकोला सायतानी जिथं नाही तिथं चाच पडन आणि सगळं गाव चालून काढी. चल ज्याला नाही त्याला विचारायला लागली सगळे नाही ह्याच्या हे बाप.
काय करू बाई, कुठं शोधू या माणसाला? गावभर शोधलं तरी ग माझ्या हे करे कुठं. ओ ओ बया, कोण होती मावशी काय माहिती बाई. थांबा ना बाई, जात बाई तू शोध रुपा. ए, ओ, ए, ए बाई, कोण आहे तू? ए बाई,
हे बाई, कोण आहे तू? दरवाजा उघड ना. बाई, कोण घुसलाय बाथरूम मध्ये? कडीच लावून घेते बाहेरून. मेली कशी बाहेर तेच बघते. आता कोणाला सांगू? ए बाई, कोण आहे तू? बघते मी. भया, कोणती दळभद्री बाया माझ्या संडासात घुसली असन. कोणच असन बाई ती? नाही बाई, मला तर असं टेन्शन आलं. कोण आहे काय ह्या बायांना कळत नाही का? काय कायच करावं ह्या बायांना?
ओ सुगंधताई, अहो कुठं पळायला लागले एवढं जोरात जोरात?
अगं काय ग? अगं कुठं पळायला लागलं काय? तुला माहिती का, माझ्या संडासामध्ये एक बाया घुसली.
घुसली वय?
हा ना बाई. अगं तिला बाहेर काढायचो, किती वेळ दरवाजा वाजवला, कोण आहे कोण आहे विचारलं, ती बाहेर जायला तयार नाही.
अहो तिच्या पोटात कळ आली असन, होऊ द्या ना जरा तिला मोकळी.
अरे काय होऊ दे ना मोकळी, सारा गावच्या संडासात सोडलं, माझ्या संडासात घुसली. तुला माहिती का, आता मागच्या हप्त्यामध्ये नवीन बकेट आणली तुम्ही संडासमध्ये नळाखाली, ती चोरीला गेली. 100% ती चोट्टीच कोणतरी असणार आहे. आता तुला सांगू का, मला इतकं टेन्शन आलंय ना की केवढी केवढी तिने मग मला मारलं तर.
अहो माराय सोडू द्या, पण त्या बाथरूम मध्ये चोरण्यासारखं काय आहे?
अगं बकेट असतात, संडास घासाचा ब्रश असतो, निरम्याचे पुडे असतात, लोकांना चोरायला काय लागतं? तू रिकामं डोकं नको खाऊ बरं. मी ना आता बघते कोणी कोणाला तरी घेऊन जाते. तू चालते माझ्यासोबत?
मी भया आता तुम्हाला आमची कथा काय इगळे ना का?
तू कुठं चालली डबा घेऊन?
मा नवरा गेला बोंबला थिंडत कुठं तरी त्या कामाला पाठवायला डबा घेऊन फिरते गावभर.
बरं जाऊ दे, तू चल ना माझ्यासोबत.
अयो मी आणि मला काय मारलं बिरलं बरं नको बया.
अगं नाही मारत, चाल तू.
बया उगाच नाही लागलं. बरं चला चला, हा चला चला, मी बघते, मी आहे ना खमकी तुमच्यावर, चला.
अगं मी आहे ना. मी बाहेरून कडे लावून घेतली, आवाज दे बरं तिला.
हो ए बाई, कोण आहे ग तू? बाहेर ये.
असं म्हटलं बाहेर येईन का? आपण बाहेरून कडे लावेल, ती मधून आवाज तरी देते का?
अहो ती बाई आतमध्ये ना लपून बसली.
तुला काय सांगू, ह्या बायात ना भर दिवसा ढवळा आता चोऱ्या करायला लागलो. अहो यांना लाज बी वाटत नाही, यांना माझंच घर आणि माझंच बाथरूम दिसलं का बरं चोऱ्या करायला? बाई मम्मी तुला माहिती मध्ये गेली लगे बाहेरून कडे लावून घेतली.
हा तेवढं तर हुशार. काय घाबरताय तुम्ही सुगंधाताई, असल्या हट्ट्या कट्ट्या पण हलक्या काळजाचा जिगर रावा जिगरे असं माझ्यासारखं.
ए जी गरम काळजाचं, जी गरम काळजाचं हातात काढून देते तुझ्या. एक जर लात मारून फुकली ना तू ती तुझ्या लांब जाऊन पडशील. एवढी मोठी सांडसा वांडे ती माहिती का?
तुम्ही काढा हो, मी हाय की तिला अशी बुंगू बुंगू हाणते, अशी आपटते ना, तुम्ही फक्त बघतच राहा.
अशी आपटते ना तिने जर नुसतं असं धरलं ना, गर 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 फिरून तुला उताना पाताना करीन. हे बघ, ती आपल्याला आहे ना कशी सोडायची नाही. मी एक काम करते, मी ना गावातून 2-4 जणांना घेऊन येते पटकन जाऊन.
काय घाबरतेत बाई, जावा तुम्हाला. आणि मग मी काय करू?
तू इथं थांब ना.
अयो मी नाही बाबा थांबत, तुम्ही थांबा, मी जाते.
आता तर म्हणे मी अशी गाबा गाबा फिरून आपटीन, आता कशी घाबरली?
अहो एकटी घाबरते ना पण मी.
अगं मी गावातून त्यासाठीच सांगते, दोन चार गाडी माणसं घेऊन येते, ते जालू भाऊजी श्याम भाऊजी सगळ्यांना बघून येते.
अहो त्यांचं कुठं, मीच माझ्या नवऱ्याला शोधते आणि त्यांना कुठं आणाय जाता. एक काम करते सुगंधताई, माझा नवरा मला सापडत नाही, मला पहिले त्यांना सापडून आणू द्या.
आ माय तुझा नवरा येईन ना, माय संडासामध्ये बाई माणूस घुसला, एवढं मोठं मला लय भीती वाटते. ऐकतं तू इथंच थांब, कुठं जाऊ नको, बाहेरून कड लावली, मी आलेच लगेच घेऊन.
काय ह्या बाईमुळं पीडा झाली बाया, संडासाला राखण राहायची वेळ आली.
हो अण्णा ऐका ना, अहो माझ्या इथं की नाही ना संडासमध्ये कोणतरी चोरबाई घुसली, चला ना पहिले, मला लय भीती वाटते.
काय मग काय तू काय केलं मग? ती तशी सोडून आली की इकडं?
नाही नाही अहो अण्णा मी बाहेरून कडे लावून घेतली, तिला मध्ये कोंडून ठेवलं.
कोंडली का?
हा चला ना तुम्ही पटकन.
बया आहे का? ए चाल भाऊ, काहीतरी एक काम कर, 2-3 जण आपण deputy जाऊ अगोदर आणि 2-4 जण घेऊन जाऊ ना, त्याला काही व्हायला लागलं रे गावात.
हा बाईच आहे. हा चला चला.
सोयाबीन मध्ये लयच गवत झाले, काय करा बरं?
तणनाशक मारणार, सोयाबीनला खुरपायची गरज नाही, कुठं पैसे घालीत बसतो मग मजुराला काय साधे पैसे लागत नाहीत, फवारा मारायचा अजून.
जमन राव.
अहो
अरे काय झालं?
का हो?
अरे deputy, अहो काय झालं? हे सुगंध आली माझ्याकडं आता, तिच्या संडासात कोण बाया घुसली, चोर आहे का काय कळा ना भाऊ.
अहो संडास चोरबाई घुसली माझ्या संडासामध्ये, एवढी मोठी आहे, काय सांगू.
ए येडे येडे का काय तू? अर्जंट आली असेल तिला संडासला तर घुसली असेल हिच्या संडास मध्ये.
नाही हो,
करू दे निवांत तिला संडास, कशाला?
हा कोणी गरजावंत असं हो.
अरे नका बाबा, चोर बीर असन बाया माणूस येड्या, ते कॅमेरे बिमेरे बसवा गाव.
आपल्या गावातली नव्हती का?
नाही नाही आपल्या गावातली नाही, ती अशी पळण करून मला बघून मला
नाही ना ते.
हे चल रे श्याम आहे,
थांबून जाईल ना.
चला चला
चल बरं बघू.
अहो ती गेली असेल आता.
अरे बघू ना, चोर आहे का काय बघू ना.
अहो
चल चला चला.
बघावं लागेल. येडे काय तुम्ही उगाच काही असायचं काय.
ही इकडे आली ती राहील किती आता?
या इकडे चला अण्णा.
ही आहे का? अरे ही त्याच्या आल्याची बायको आहे.
अहो शामराव आतमध्ये ये.
असं आहे होय.
हा
मला वाटलं तुला ही कस काय नाही कळली. deputy सर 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 आतमध्ये नक्की आहे ना?
हे धरा धरा सगळं शोधा रे.
अहो नक्की आहे.
हे श्याम्या,
तुम्हाला सांगतो deputy असे निपार दांडे टाकीतो ना, जागेवर हे झाले पाहिजे.
अरे येडपाट्या, ह्या अशा बाया माणसं आहेत ना, हत्यार बंद असत्यात, ह्या सोप्या नाहीत गावात एकट्या एकट्या हिंडत्यात म्हणल्यावर.
होय
आणि तू काय दांडा टाकीतो? आपण पडलो गडी माणसं, उद्या जर आपण हाणलेलं त्या बायाने जर कोर्टात केस
हा पोलीस.
अहो deputy मग माझ्या संडास मध्ये काय बसून ठेवता का?
बीस केली.
माझी सकाळ संध्याकाळची पंचायत होईल ना.
अहो सुगंधाताई ऐका, आम्ही बाजूला थांबवतो, तुम्ही काय करा बाया माणसं का हातात काट्या घ्या आणि शामराव तू दरवाजा उघड.
हा धर.
म्हणजे तुम्ही बाजूला थांबणार ना, आम्ही बाया माणसं काठी घेऊन उभं राहू का?
अहो बाया माणसाला बाया माणसं हाणल्यावर काय नाही होत.
हा बाया माणूस आहे भाऊ,
बघा
हा अण्णा ये जरा, ये जरा,
गडी माणसं असेल आम्ही केला असेल.
अहो पण आम्हाला हाणायचं असेल तर आम्ही तुम्हाला कशाला बोलवलं असतं?
तर रुपताई जरा, आम्ही आहेत ना प्रोटेक्शनला,
बाबा सुगंधा ती बाया आहे
आम्ही आहे का म्हणायला?
आम्ही आहेत. ए शामराव दरवाजा उघड, चल
म्हणून गुतलं काम.
म्हणून मी म्हणत होते आपल्याला कुणाची गरज नाही, आपण दोघीच खमके आहोत.
हळू. हा अहो तुम्ही नका काळजी करू, आम्ही आहेत.
पा deputy असा तुम्हाला पण तुम्हाला एखादा
बाया माणसाला आम्हाला हाणता येत नाही. हा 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 हा
हा
बाहेर आली का टोला?
तो
हा
हा
निफार हाणायची धरून तुम्हाला
हा हा उघड उघड.
आता ना
सांगतो, गेली नाही पाहिजे.
ए बाई कोण आहे ग? ये बाहेर, ये बरं तू बाहेर आता.
ये आज तुझा
वाजवते वाजवते
तुम्ही काढ बाहेर.
मर्डरच करते.
उघडू का?
उघड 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 उघड
आली
उघडू का?
उघड उघड उघड
आली,
हा उघडू का?
उघड उघड
हा हा आली आली
ये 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 बाहेर ये बाहेर.
बाहेर कोणी आहे का नाही?
उघड उघड बाहेर ये, ये बाहेर, ये बाहेर, ये बाहेर, ये बाहेर.
आले, ये ये अगं, आले.
आईला ये.
गेली, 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 गेली.
अरे गेले सटकून ते.
धरा लवकर, पळाली.
अरे पळा! ओ शामराव, पळा ना!
अरे धार धार धार.
अरे धरा हिला, हिला धरा, पळून नका देऊ.
ओ, धरा, धरा, धरा.
कुठं घुसत, कुठं घुसत? अरे ही हा नाही, हा ही हे यो.
अरे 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 हे गावातला चोर आहे आपल्या गल्लीतला.
जालू भाऊजी,
अरे कमून पळत होता आणि कमून संडास लपत लोकांच्या.
साडी घालून.
हा.
अहो deputy, ह्यो नाही, हे नाही, हे तो माझा नवरा आहे, नवरा जालू.
गब्बल सासवल तोंडाचे, सगळं तुझ्यामुळं झालं. मला कामाला जायचं नव्हतं ना आज. बघ आता ही अशी वेळ आली.
अहो साड्या घालून काय तुम्हाला आता टाळ्या वाजून पैसे कमवायचे होते का काय? हा काम धंदा सोडून असले धंदे चालू केले का साडी घालून?
हा काय का मला कशाला वडीचे?
काय वडते म्हणजे माझी साडी घ्या इकडं.
हा घे.
ए चाल्या, काय भानगड रे, कमून असं नाटकं लावलं? काय झालं, कमून नाटक लपत लोकांच्या संडासानी?
हो.
अहो deputy, मला अटॅक आला असता ना गरम त्या संडासामध्ये कोण गडी बाई माणूस घुसला असं वाटलं मला.
या.
अरे जाल्या
खरं आहे ना, बावळटा मेली असती ना ती.
मग माझा नवरा एक तर इथं नसतो.
आणि मी माझ्या बायकोच्या हातात सापडा असतो म्हणजे मला मारायला जावं लागलं असतं. कसा कसा सिमेंट ती खावं लावावं लागलं असतं.
म्हणजे श्याम्या अण्णा तुमच्या लक्षात आलं का? याला आहे ना कामाला जायचं नव्हतं, बायको भेन यो लपून लपून दुसऱ्याकडं लपत होता. अरे पण तो लपणे म्हणे एखादं जाईन ना गावातलं.
अरे जा ना कामाला, तिने काय खायचं रे?
आणि मला छान झाल्या. अरे बरोबर तो बायकोचं 4 दिवस भरले, एक दिवस कामाला गेला तर तो 5-6 दिवसाचा पगार होईल.
अहो हप्त्यातून 2 दिवस सुट्टी पाहिजे का नाही माणसाला?
अरे पण शनिवार तू घेतोच ना रायवरी.
सरकारी नोकरदार याला 2 दिवस सुट्टी पाहिजे.
हा हा तू 2 दिवस सुट्टी पाहिजे. दादा कष्ट करायला पर्याय नसतो, ती तरी कोणा करता करती?
खरं आहे ना.
तुमच्या दोघा संसाराला आठवड्याचे पैसे आले तर निदान काही कमायना होतंय ना. येडवण करतो नको जात जाऊ.
दारू पियत होता, सगळी नाटकं करत होता, सहन केला. आता साड्या घालून कुशाल तुम्ही गावभर फिरायला लागल्या.
ते बी माझ्या संडासामध्ये दुसरीकडे मारायचं कुठं
हे बघा, हे बघा, ओ रुपाताई ऐका, आता नका वालडा वालडा करू तुम्ही ना दोघं नवरा बायको जरा समजून घेत जा.
त्या राहू द्या आता, जाऊ द्या आता. हा
एखाद्या बारला म्हणला तो नाही जायचा तर नका जाऊन देत जाऊ.
मला नाही जायचं कामाला.
हा जाऊ. ऐक ऐक, घरी जा
बरं बरं आता एक
जा घरी
आता, घरी
काम करा, त्याला भांडू नका, जा जा तुम्ही घरी
जा घरी जाऊन
घरी जा, घरी
जा.
लुगडं सारं गाव कामाला.
जा रे आल्या.
अण्णा काय झालं माहिती का, येतो रोज वैताग माणसाला, तेच तेच काम असलं का जाल्याचं बरोबर आहे आणि त्याच्या बायकोचं बी बरोबर आहे की बाबा या माणसाने तो आठवडाभर कामाला गेला का काय असतं, बाया माणूस असतं घरी, गडी माणूस बाहेर कामाला,
काय काम
आणलंच पाहिजे ना काय.
त्याला वाटतं एखाद दिवस निवांत राहावा.
चला शामराव,
आता मी कुठे येऊ?
चला आता काय पर्याय नाही, चला.
अहो आता घरी जायचं नाही का? इथं बसा तरी आपल्याला.
हा असं होय, चला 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 चला.